तर होळी रंगपंचमीसाठी मुंबई पोलिसांकडनं एक कडक नियमावलीच जाहीर करण्यात आली आहे. आजपासून अठरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत हे नियम लागू असणार आहेत. रमजानचा महिना लक्षात घेऊन ही खबरदारी घेण्यात आली आहे. होळी दरम्यान अश्लील शब्द घोषणा केल्यास कारवाई होणार आहे. तसंच पादचाऱ्यांवर रंगीत फुगे पाणी मारणाऱ्यांवरही कारवाई केली जाणार आहे. काय नियमावली करण्यात आलेली आहे होळी रंगपंचमीसाठी आपण पाहतोय. अश्लील शब्द घोषणांचं सार्वजनिक उच्चारण किंवा अश्लील गाणी गाण्यावरती बंदी आहे. हावभाव किंवा नकलांचा वापर करण्यावरही बंदी करण्यात आली आहे. प्रतिष्ठा, सभ्यता दुखावणारी चिन्ह, चित्र, फलकांचं प्रदर्शन करू नये. तर पादचाऱ्यांवर रंग, पाणी, फुगे फेकणाऱ्यांवरही कारवाई होणार आहे. रंगीत साध्या पाण्याचे फुगे तयार करणाऱ्यांवर सुद्धा कारवाई होणार आहे. तर होळी रंगपंचमी निमित्त जबरदस्ती वर्गणी मागणाऱ्यांवरही कारवाई होणार आहे. तर नवीन नियमावली नेमकी काय होती ते आपण पाहिलेली आहेच. आता आणखीन एक महत्त्वाची बातमी, लोकल आणि ट्रेनवरती जर फुगे फेकले तर अशांची काही खैर नसणार आहे. कारण होळी धुळवडीला काही दिवस बाकी आहेत, मात्र त्याआधीच लहान मुलं आणि तरुणाईनं रंगांची उधळण करायला सुरुवात केली आहे. या उत्साहात रेल्वे मार्गाजवळच्या वस्त्यांमध्ये मुलांकडनं जर लोकलवरती किंवा लांब पल्ल्याच्या गाड्यांवरती रंग मिसळलेल्या पाण्याचे फुगे मारण्याचे प्रकार हे वारंवार होताना पाहायला मिळतात आणि अशा घटना रोखण्यासाठी रेल्वे प्रशासन आणि पोलीस सतर्क झालेत. फुगे फेकणाऱ्यांवर पोलिसांनी विशेष अशी करडी नजर ठेवली आहे. रेल्वे प्रशासन संबंधितांवर कठोर आणि दंडात्मक कारवाई करणार आहे. तिन्ही रेल्वे मार्गांवर संवेदनशील भागांवरती रेल्वे पोलिसांचा हा विशेष वॉच राहणार आहे. स्थानिक पोलीसही हे प्रकार रोखण्यासाठी दक्ष असतील. काही ठिकाणी पोलीस तैनातही असणार आहेत. तर होळी आणि रंगपंचमी निमित्त रंगबिरंगी पिचकाऱ्या आणि साखरेच्या गाठींनी बाजारपेठा सजल्यात. होळी रंगपंचमी निमित्त साखरेपासून बनवलेल्या हारांना प्रचंड महत्व आहे. बुलढाणा बाजारपेठेत पिचकारी आणि साखरेपासून बनवलेल्या गाठ्यांची खरेदी करण्यासाठी गर्दी होतीये. साखरेपासून तयार होणाऱ्या या गाठ्यांची किंमत चाळीस रुपयांपासून ते वीस रुपयांपासून पाचशे रुपयांपर्यंतच्या पिचकाऱ्या अशा बाजारात उपलब्ध असलेल्या पाहायला मिळतात.
मागच्या दहा पंधरा वर्षापासून करतोय. आज जर मालाचा विचार केला आपण तर मागच्या तुलनेत रेट बरेचसे वाढलेले आहे आणि हे सगळे ऑर्गेनिक कलर आहे पूर्ण.
अ, कोणकोणचे कलर आहे, पिचकाऱ्या कोणत्या आहे कलर?
पिचकाऱ्या बरेचसे प्रकार येतात यामध्ये, फॅन्सी जास्त चालतात, लहान मुलांच्या हिशोबाने आहे ते.